Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत नारळाच्या दुधापासून kharwas. आपल्या शहरी भागामध्ये कच्चं दूध किंवा चिकाचं दूध आपण त्याला म्हणतो ते भेटत नाही, तर असंच आपण आर्टिफिशियल kharwas बनवणार आहोत. तर इथे मी हे एक नारळ घेतलेला आहे आणि नारळाला तोडून घेऊयात. बघा, नारळ पण तुटलेला आहे आणि नारळाचं पाणी पण एका भांड्यामध्ये घेतलं आणि हे नारळाचं पाणी असं चाळून लहान मुलाला प्यायला पण देऊ शकता. आणि नारळाच्या वरची ही साल काढून टाकायची आहे. पूर्ण नारळ काढून नारळाची साल काढून घेतलेली आहे आणि नारळाला स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. नारळाला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये. एक दोन चमच दूध टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. दूध टाकल्याने काय ते नारळ छान ग्राइंड होईल. असं एकदम कोरडं कोरडं नारळ ग्राइंड होत नाही. ग्राइंड केलेल्या नारळाला चाळणीमधून चाळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा ग्राइंड करून घेऊया. तर एका नारळामधून दोन कप एवढं दूध भेटलेलं आहे. हे जे नारळ आहे ते तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता किंवा याचे अजून काही नारळाचे लड्डू वगैरे काही जे बनवून खायचं ते पण खाऊ शकता. बघा, एवढं दूध झालेलं आहे. एका वाटीमध्ये घ्यायचं आहे दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं दूध टाकून घोल बनवून घ्यायचा आहे. तर कॉर्नफ्लॉवरला अशा प्रकारे पातळ बनवून घेतलेलं आहे. कढाईमध्ये एकदम थोडंसं तूप टाकायचं आहे, दोन तीन थेंब. तूप टाकल्याने हे दूध जे आहे ते कढाईला चिटकणार नाही. दुधाला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत असं चालवायचं आहे. स्वीटनेससाठी, गोडाव्यासाठी एक चम्मच टाकायचा आहे मिल्क मेड. मिल्क मेड नसला तर साखर पण टाकू शकता.
त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं पाणी. कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकायचं आणि खाली असं चालवत पण राहायचं आहे, नाहीतर असंच टाकलं तर गाठी पण होऊ शकतात. आता याला दोन तीन मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काही गाठी किंवा लम्स होऊ द्यायच्या नाहीये. तर बघा याच कन्सिस्टन्सीवाला हे बॅटर पाहिजे. आता हे छान शिजलेलं आहे, काढून घेऊया. आता हे बॅटर टाकायचं आहे एका भांड्यामध्ये. पहिले याला रूम टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे, नंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. खरवसला फ्रीजमध्ये ठेवून दोन तास झालेले आहेत आणि बघा एकदम छान सेट झालेला आहे, हाताला चिटकला पण नाही आहे. खरवसच्या पहिले चाकूने अशा कडा सोडून घ्यायच्या आहे. तर प्लेट याच्यावर झाकण ठेवून तर बघा खूप छान असा kharwas निघालेला आहे. गार्निशिंगसाठी ठेवायची आहे थोडीशी टुटी फ्रुटी आणि kharwas तुम्हाला कापून पण दाखवते. बघा खूप छान असा kharwas झालेला आहे. तरी नारळाच्या दुधापासून बनवलेली खरवसची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.